नमस्कार शेळीपालक मित्रांनो, हा आपला कमी खर्चामध्ये केलेला बंदिस्त शेळीपालन, बंदिस्त किंवा अर्धबंदिस्त म्हणू शकतो मित्रांनो. हा असं या प्रकारे बनवलेला आहे कमी खर्चामध्ये. आणि आपला असं नियोजन आहे सकाळी तुरभुसा ह्या शेळ्या आहे मित्रांनो, नंतर हे पिल्लं आणि त्यानंतरचे हे छोटेसे पिल्लं, एक दोन तीन दिवसाचे पिल्लं आहे मित्रांनो हे. आज गुढीपाडवा, गुढीपाडव्याला आपण तब्बल दोन वर्ष झाले तेव्हा चालू केलं होतं मित्रांनो शेळीपालन. आणि आपण सहा शेळ्यापासून चालू केलं होतं. त्यानंतर आज अशी कंडिशन आहे, जवळपास सहा शेळ्या जणायच्या बाकी आहे आणि बाकीच्या जणलेल्या आहे. तरी पण एकंदरीत आपल्याकडे आज पस्तीसची संख्या आहे. तर दोन वर्षामध्ये मी जे पैसे गुंतवले होते दोन वर्षापूर्वी ते आज पूर्ण माझ्या मते पूर्ण वसूल झालेले आहे. आणि त्यानंतर हे एवढं काही आपलं बाकी आहे. तर मित्रांनो, दिवस पहिला गुढीपाडव्याचा, तसे तर आता मला दोन वर्ष झाले, पण व्हिडिओचा पहिला दिवस. या व्हिडिओनंतर रोज आपला एक व्हिडिओ राहील मित्रांनो. दिनचर्या आपली कशी असते, काय असते. ज्यांना कुणाला नवीन शेळीपालन चालू करायचं आहे त्यांनी थोडेसे माझ्याकडनं अनुभव किंवा थोडेसे माझे सल्ले घेऊन जर चालू केलं तर निश्चितच त्यांना खूप असा याचा फायदा होईल. आणि त्यासोबतच हे कुक्कुटपालनसुद्धा आहे गावरान. हा आपला उकिरडा आहे मित्रांनो. कोंबड्यांनी त्याला पांगून टाकलेले सगळ्या शेडमध्ये, बघू शकता तुम्ही. Farm कसा आहे मित्रांनो बघा.
थोडक्यात आहे आणि कमी खर्चात आहे त्या हिशोबाने. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.